नमस्कार, आपण पाहत आहात News twenty four Maharashtra, राज महाराष्ट्राचा. श्रीमद भागवत कथा समिती कहाटुळ यांच्याकडून सालाबादप्रमाणे ज्ञानयज्ञ कथा आयोजित केली जाते. कथा प्रवक्ता ह भ प बाळकृष्ण दीक्षित गणपूरकर यांच्या मधुरवाणीने मंत्रमुग्ध होतात. कथा प्रारंभ रविवार दिनांक तीस तीन दोन हजार पंचवीस ते रविवार दिनांक सहा चार दोन हजार पंचवीस पर्यंत कथेचे आयोजन असते. कहाटुळ गावातील ग्रामस्थ व सर्व समाज एकोप्याने आनंदाने कथेसाठी सहभागी होतात. तसेच कथा समितीकडून महाप्रसादाचे संपूर्ण गावकऱ्यांसाठी आयोजन केले जाते. News twenty four Maharashtra, राज महाराष्ट्राचा. जान्हवी बागडेसह राजेंद्र बिरारी, नंदुरबार.
आज राम जन्मोत्सव दोन हजार पंचवीस. मी स्वतः बाळकृष्ण दीक्षित, चोपडा तालुका, जळगाव जिल्हा, रामायणाचार्य, भागवताचार्य. आज या शहादा आणि नंदुरबार परिसरामध्ये कहाटुळ या नगरीमध्ये चैत्र नवरात्रामध्ये सुरू असलेल्या भागवताचं निरूपण करत असताना या सात दिवसामध्ये शहादा परिवार परिसर आणि हा कहाटुळ गाव परमेश्वराच्या भक्तीमध्ये न्हावून निघाला आणि अशा या श्रीमद भागवत महापुराणाचं रसपान यांनी केलं. तर इथे आल्यानंतर मला कळालं की ही दोन हजार सहापासून परंपरा ही अविरत एकोणीस वर्षापर्यंत श्रीमद भागवत महापुराणाची ही चालू आहे अखंड. म्हणून रामनवमीच्या दिवशी आज याची सांगता विसर्जन असते आणि गावातील सर्व धर्म समभाव या नात्यानं गावात कोणत्याही प्रकारचा द्वेष राग न बाळगता ही शेतकरी बांधव गुण्या गोविंदानं इथं नांदतात. आणि माझा भारतच तसा आहे. हा भारत माझा सर्वांना धरून चालणार आहे. या भारतातील छोटी छोटी गावांमध्ये सतत कृष्णकथा, रामकथा होत असतात आणि साधारण मानवी जीवन कसं उंच वाढेल, मूल्य आणि तत्व कशी वाढतील आणि धर्म माणसाच्या जीवनात कसा येईल असं भागवतातून निरूपण करत असताना या लोकांची शक्ती, भक्ती आणि आध्यात्मिक वृत्ती पाहून यांच्यात मानवता सदैव उन्नत राहे राहील कशी हा मानस घेऊन ही गावकरी मंडळी कहाटुळ रामकृष्ण मंदिर देवालय समिती दरवर्षी असे हे उपक्रम धार्मिक आणि सामाजिक राबवत असतात. या कथेच्या माध्यमातून कधी रक्तदान शिबिर तर कधी गोरगरिबांना काही दान आणि वाटप केलं जातं वस्त्रांच्या निमित्तानं. तर यावर्षी आम्ही राम जन्मोत्सवाच्या निमित्तानं एक चांदीच्या छत्र्या रामाला बसाव्या म्हणून त्यानिमित्तानं वर्गणी आणि दान गोळा करून हे राम जन्मोत्सव हा साजरा करीत आहोत. आणि असंच आपण सर्वांनी रामभक्ती कृष्ण भक्ती करून माझ्या भारताला महान बनवावं आणि भारत हा विश्वगुरु व्हावा. आणि आपण सर्वांनी दयाबुद्धीने, धर्मबुद्धीने, आनंदाने या परमेश्वराच्या भक्तीमध्ये आणि देशसेवेमध्ये सदैव असायला पाहिजे, हेच या गावाच्या वतीने आणि आमच्या वतीने आम्हाला वाटतं. म्हणून आपण सर्वांनी देव, देश आणि धर्म यासाठी कार्य करायला पाहिजे आणि आपापल्या मातापित्यांची सेवा करून हा मानव जीवन कसा सार्थकी लागेल याचा विचार करून आपण सर्वांनी या भारताला, देवभूमीला धन्य बनवायचं आहे आणि आपण जीवन पण आपलं उपकृत करून घ्यायचं आहे. म्हणून गीता भागवत श्रवण केल्याने माणसाचं जीवन उद्धरून जातं. आपणा सर्वांना जय श्रीकृष्ण. अशी ही आयोजक मंडळी उत्तम प्रकारे दरवर्षी असा कार्यक्रम करतच असते. म्हणून आपणा सर्वांच्या हृदयामध्ये नारायण विराजमान आहे आणि मानवी जीवन कसं उन्नत होईल आणि पुढच्या पिढींना संस्कार कसे लागतील हा विचार करून दरवर्षी अतिशय सुंदर असा भागवत महापुराण केला जातो. यावर्षीचे यजमान आदरणीय निलेशभाई पटेल तसेच सौ हर्षदाबेन पटेल आणि समस्त ग्रामस्थ तरुण युवा मंडळ यांनी अत्यंत हिरिरीने भाग घेऊन आणि पूर्ण भक्ती आणि प्रेमामध्ये न्हावून हा भागवत सफल केला आणि राम जन्मोत्सवाचा उत्सव परिपूर्ण केलेला आहे. आपणा सर्वांना जय श्रीकृष्ण, जय सियाराम, भारत माता की जय.